नमस्कार मित्रांनो आता श्रीती मित्र एका नवीन व्हिडिओमध्ये उदयला सर्व कास्ताकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत हस्तकार बांधवानो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल होता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाऊ शंभर टक्के होणार बेचाळीसचे पारपण कधी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आता देशांतर्गत बाजारामध्ये खिरकदी होणार सोयाबीनचा बाजारभाव बेचाळीसशे पार जर महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओ इथं एकदा लाईक करा स्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा कास्तकार बांधवांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार बेचाळीसशे पारपण कधी जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कशी आहे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि सर्वांचा इथून पुढे देशांतर्गत बाजारा मध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग अखेर कधी होणार देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा अभाव बेचाळीशे पाच या महत्त्वाच्या प्रश्नांची चला आता जाणून घेऊया या ठिकाणी सविस्तर व चूक उत्तरे जर सध्याच्या कंडिशनला आपण सर्व कास्ताकार बांधवांनी बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही दहा डॉलर प्रतिभूषेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिभूषेलच्या दरम्यान आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी सोयाबीनची दरपातळी सध्या देशात आहे याच्यामध्ये एप्रिल सुद्धा कसल्याही प्रकारचा बदल होणार नाही असं आहे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत यामागचं सर्वात महत्वाचं कारण समजून घेणं गरजेचं आहे की एप्रिल महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री ही निरंतर सुरू राहणार आणि याच्यामुळे आंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात मोठ्या प्रमाणात तेजी अथवा मंदी दिसणार नाही म्हणजे सोयाबीनची दर पातळी ही आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दहा डॉलर प्रतिबुशेज पासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिबुशेजच्या दरम्यान राहण्याची आहे शक्यता याचा अर्थ समजून घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये समजा सोयाबीनची दरपातळी ही एप्रिल महिन्यात वाढणार नसेल तर याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा एप्रिल महिन्यात बेचाळीसशे होणार नाही म्हणजे याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारात काही कोणत्या घडामोडी घडणार नाही जे काय घडणार आहे ते देशांतर्गत बाजारामध्ये मग देशांतर्गत बाजारामध्ये अशा काही घडामोडी घडू शकतात का की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी ही बेचाळीस रुपये होऊ शकते चला समजून घेऊ देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर अमेरिका चीन टॅरिफ वॉरमुळे चीन भारताकडून एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात करणार जशी जशी चीनची आयात वाढणार तसा तसे एप्रिल महिन्यात मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार शिवाय एप्रिल महिन्यामध्ये सोयाबीनची विक्री ही देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार आहे एकीकडे मागणी वाढणार दुसरीकडे विक्री घटणार याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत एप्रिल महिन्यात या ठिकाणी दिसणार ही तफावत सोयाबीनच्या भावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार आणि या तेजीमध्ये पंधरा एप्रिल नंतर जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव जो सध्या सदतीसशे ते चार हजारा दरम्यान आहे तो जर सुधारून एकोणचाळीसशे ते बेचाळीस दरम्यान पोहोचतात तर मला वाटते कसल्या प्रकारचा आश्चर्य वाटायला नको मग अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तुम्हाला एवढंच तुम्हाला म्हणायचं आहे की बेचाळीस आसपास सोयाबीनचा बाजारभाव मिळाला की बिंदा सोयाबीनची विक्री करा कारण यापेक्षा जास्त सोयाबीनच्या भाव ती जी भविष्यात येईल याची शक्यता नाही आणि बेचाळीस भाव सोयाबीनची विक्री केली की ओरिजिनल पावती घेऊन ठेवा म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा आपणास होईल शंभर टक्के लाभ तर मित्रांनो आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पात्र आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मला वाटते व्हिडिओ आपल्याला आवडल्या त्याच्यामुळे व्हिडिओ लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपण सतत मिळत राहतो तर कास्तकार बांधवानो अशाच एका नवीन वेळेस आपला मित्र होते आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळीमध्ये मनापासून खूप खूप आभार